स्थानिक शेतकऱ्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी उच्च शिक्षित अतुल म्हात्रेची समाजाला गरज, माजी आमदार जयंत पाटील. माजी खासदार ए टी पाटील यांची एकशे एकवी जयंती साजरी. मुंबईचा विचार केला तर आगरी कोळी मराठी माणूस हा येथील मूल रहिवासी होता. मात्र बदलत्या काळाच्या प्रवाहात हा मूळ माणूस मुंबईमधून हद्दपार झालाय. या धर्तीवर आज नवी मुंबई तिसरी मुंबई इथं येऊ घातलेली आहे. त्या नव्या बदलात आज येथील जमिनी घेतल्या जात असून येथील स्थानिक आगरी कोळी मराठी माणूस हद्दपार होण्याचा गंभीर धोका निर्माण झालाय. या आगरी कोळी मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी व्यापक दूरदृष्टी असलेल्या उच्चशिक्षित तरुण आर्किटेक्ट अतुल म्हात्रे या तरुणांनी पुढे येऊन समाजात काम करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन माजी आमदार जयंत पाटील यांनी पेण इथं केले. माजी आमदार बॅरिस्टर ए टी पाटील यांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्त अतुल नंदकुमार म्हात्रे प्रतिष्ठानच्या वतीनं पेण येथील आगरी समाज हॉल इथं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार जयंत पाटील, शेकापचे राज्य खजिनदार तथा आर्किटेक्ट अतुल म्हात्रे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सुरेश खैरे, डॉक्टर सिद्धार्थ पाटील, उद्योजक यशवंत घासे, नंदकुमार म्हात्रे, महेंद्र ठाकूर, पेण पंचायत समितीचे माजी सभापती महादेव दिवेकर, आगरी समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सूर्यकांत पाटील, दामोदर म्हात्रे, उपजिल्हाप्रमुख अविनाश म्हात्रे, तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, चंद्रकांत पाटील, काँग्रेस नेत्या नंदा म्हात्रे, प्रवीण म्हात्रे, सदानंद ठाकूर, निलेश पाटील, प्रकाश शिंगरूत आदी मान्यवर उपस्थित होते. गेली चाळीस वर्ष राज्याच्या विधिमंडळात गरीब कष्टकरी शेतकरी वर्गाच्या भल्यासाठी आपण कायदे करत आहोत. आजकालच्या ओघात हा वर्ग संकटात सापडलाय. या वर्गाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय. अशा माणसांना स्वाभिमानानं उभे करण्यासाठी बॅरिस्टर ए टी पाटील यांनी अव्याहतपणे काम केले. ते काम पुढे नेण्यासाठी समाजातील तरुणांनी व अतुल म्हात्रेसारख्या उच्च शिक्षित वर्गाने पुढे येऊन काम करण्याची गरज आहे. अतुल म्हात्रेसारखा व्यापक दूरदृष्टी असलेला तरुण आज हे काम करत आहे, ही समाधानाची बाब आहे. नवी दृष्टी असलेले असे तरुणच या समाजाला नवी दिशा देऊ शकतील असा विश्वास माजी आमदार जयंत पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. बॅरिस्टर ए टी पाटील यांनी समाजासाठीचे कार्य किती मोठं आहे हे सांगून आज ते पुढे नेण्याची गरज असल्याचं अतुल म्हात्रे यांनी सांगितलंय. आज येथील लोकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. या प्रश्नांची कायमची सोडवणूक करून येथील शेतकरी संपन्न कसा होईल यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन काम करणं आवश्यक असल्याचं अतुल म्हात्रे यांनी सांगितलंय. यावेळी सूर्यकांत पाटील यांनी बॅरिस्टर ए टी पाटील यांच्या अनेक पैलूंवर प्रकाश टाकला, तर सिद्धार्थ पाटील यांनी आपल्या वडिलांच्या विचारांची थोरवी विशद करत माझ्यानंतर अतुल म्हात्रेच ए टी पाटलांच्या विचारांचे वारसदार असल्याचे जाहीर केले.
तरी ही जनता विसरणार नाही. तुम्हाला सांगतो, पेणची वैशिष्ट्यपूर्ण जनता आहे. चाळीस वर्ष आम्ही मोहन पाटलांना आमदार केले, म्हणजे पंचवीस वर्ष, दहा वर्ष धैर्यशील थोडंफार मी लहान आहे, पण थोडंफार माझं पण त्याच्यात योगदान पहिल्यापासून. आणि म्हणून वाईट वाटतं त्यांनी कधी मला ए टी पाटलांचा अभिमान काय एवढा वाटतो, त्यांनी काँग्रेसची विचारसरणी सोडली नाही, हे खरं महत्वाचं. या राजकारणात ते राहिले. काँग्रेसने त्यावेळेला शंभा सावंतांना ए टी पाटलांना लोकसभेचं तिकीट दिलं असतं तर वेगळं राजकारण, अंतुल्याने दिलं नाही, त्याच्यामुळे हा फरक पडला. आणि म्हणून ए टी पाटलांची आठवण केली, त्यांचा सगळा इतिहास सूर्यकांत तुमच्यासारखे ते तुम्ही लिहिता, थोडंसं चांगल्या प्रकारचे लिहिता, ते सगळे एकत्र बसा आणि तो इतिहास लिहा. जे तू सांगितलंस ते मला माहिती नव्हतं. ते चालत यायचे, चालत यायचे आणि पॅन्ट इथे घालायची आणि मग इथे यायचे, हे तुम्हाला माहिती नाही. आणखीन एक सांगतो, अंतुले साहेब हे एसटीने यायचे, मला खरं खरं वाटणार नाही कोणाला, आणि लवाट्याच्या तिथे यायचे, संपूर्ण त्यांचा लेंगा आणि झंबा लाल असायचा, ते बदलणार लवाट्याच्या तिथे आणि मग चहा आणि वडा खाणार आणि मग पुढे जाणार. अजून पण मी भेटायला गेलो शेवटी, अरे लवाट्याचा वडा आणा पाहिजे कधी जाणार, पण बाकी काय नाही. एक एक वेगळी ही होती. तशीच परिस्थिती त्यावेळची जी गाडी होती, परिस्थिती होती, ती आपल्याला कळली पाहिजे. मी निश्चितपणे इथे संयोजक आहे, सूर्यकांत तुम्ही सर्व मंडळी आहे, मी मनापासून तुला पण धन्यवाद देतो. तुला कधी कधी दम पण भरतो मी, पण माझं तुझ्यावर प्रेम आहे खऱ्या अर्थानं. तू एक विशिष्ट विचारानं तू थोडा जातीवादी आहेस, थोडा गरीब जास्त, तुला गरीबपणा तुझ्यामध्ये जास्त आहे म्हणून म्हणून मी चिडतो. परंतु निश्चितपणे एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी केला. हा कार्यक्रम संध्याकाळी घेतला असता अजून चांगलं झालं असतं. संध्याकाळी लोक जास्त आले असते, सकाळी नाहीये. परंतु डॉक्टरांनी पण लक्ष द्यावं. डॉक्टर तुम्ही आहात आता, बरोबर माझ्याच वयाचे तुम्ही आहात. आता याच्यामध्ये करून ए टी पाटलांच्या नावानं आपण चांगल्या प्रकारचा हा इतिहास घडवण्याचं काम कसं करता येईल आणि ते बनवण्याचं काम कसं करता येईल आपण निश्चितपणे सांगतो. आज या ठिकाणी एकच उदाहरण देतो. गणपतीवाले आले का रे? अरे हे गणपतीवाले डॉक्टर आले. बाजार समितीला मत मागायला मी गेलो, तिच्या
सन्माननीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित सर्व मित्र, आजचा हा जो मंच आहे हा काही कुठला राजकीय मंच नाही, तर आज आपण इथे बॅरिस्टर ए टी पाटील साहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी म्हणून जमलेलो आहोत. आज त्यांची एकशे एकावी जयंती आहे आणि मी म्हणेन की मी भाग्यवान आहे की याचं आयोजन करण्याची मला संधी मिळाली आणि त्याचबरोबरीने आपल्या सगळी जे मंडळी इथे जमलेल्या आहात या कार्यक्रमामध्ये त्यांनी जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार आहेत. आज मला वाटतं या कार्यक्रमाला थोडासा उशीर झालेला आहे आणि मी समजू शकतो जेवणाची वेळ झालेली आहे, तर मी फार काही वेळ घेणार नाही. मी दोनच मिनिटात माझं मनोगत जे आहे ते व्यक्त करेन, कारण अजून अध्यक्षीय भाषण बाकी आहे. तर मी माझ्या आयुष्यामध्ये अतिशय लहान वयामध्ये नेता म्हणून, म्हणजे त्यावेळेला आपल्याला आमदार खासदार ह्या गोष्टी काही समजत नसतात, पण नेता म्हणून ज्यांचं नाव सातत्याने ऐकलं, माझ्या कानावरती आलं, तर ते म्हणजे ए टी पाटील साहेब हे होते. माझ्या वडिलांनी मी लहान असताना सातत्याने उल्लेख केला, पेणमध्ये कुठल्या प्रकारची पार्श्वभूमी होती, कुठली कामं चालत होती, काय ए टी पाटील साहेबांद्वारे केलं जात होतं, त्याचे अनेक अनुभव, कथा, गोष्टी त्यांनी मला सांगितलेल्या आहेत लहान असताना. लहान वयामध्ये बऱ्याच वेळेला अशाच गोष्टी आपल्याला आदर्श बनतात आणि किंबहुना त्याचाच काहीसा परिणाम म्हणून मी जेव्हा आज माझ्या आयुष्याकडे वळून पाहतो तेव्हा मला लक्षात येतं, नुकताच मी जेव्हा त्यांच्या विषयी विस्तृतपणे वाचलं तेव्हा लक्षात आलं की माझ्या आयुष्याला बऱ्यापैकी आकार त्यांच्या विचारांमुळेच मिळालेला आहे. कारण जे काही शिक्षणामध्ये पुढे जाऊन लंडनला जाऊन उच्च शिक्षण घ्यावं ह्या विचार मुळात कुठून आला तर तो त्याचे जे प्रेरणास्थान आहे ते बॅरिस्टर ए टी पाटील साहेबच आहेत. ह्या प्रेरणास्थानातूनच हा विचार आला. मी जेव्हा वाचन केलं तेव्हा मला लक्षात आलं की ते देखील प्रोफेसर होते आणि मी देखील माझ्या अर्ली करिअरमध्ये प्रोफेसर म्हणून एक तीन चार वर्ष काम केलेलं आहे. मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आर्किटेक्चरच्या सगळ्या कॉलेजेसमध्ये ज्युरी म्हणून मी जायचो, तिथे फुल टाइम मी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून देखील काम केलं. तर त्या प्रकारच्या अनेक समानता मला माझ्या करिअरमध्ये किंवा माझ्या आयुष्यामध्ये त्यांच्या आयुष्याचा प्रवास जेव्हा मी पाहतो, वाचतो तेव्हा आढळलेला आहे. एकंदरीत हा जो काही म्हणजे एखाद्या व्यक्तीची सावली आपल्यावरती असते आणि त्याच्यामुळे आपलं आयुष्य आकार घेत असतं, तशा प्रकारचा अनुभव मला आज येतोय आणि आजचा हा कार्यक्रम ज्या पद्धतीने आयोजित केला आहे त्याबद्दल मला अतिशय आनंद होतोय. आज मला वाटतं विशेष मुद्द्यांना हात न घालता इथे सूर्यकांत पाटील साहेबांनी, अनेक मान्यवरांनी ए टी पाटील साहेबांच्या आयुष्यावरती तुम्हाला अनेक गोष्टी सांगितल्या, त्यांनी केलेल्या कर्तृत्वकार गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी फक्त एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे की आज जेव्हा मी आपल्या पेणला पाहतो, पेण ही त्यांची कर्मभूमी होती. पेणमधनच त्यांनी अनेक महत्वाच्या गोष्टींना हात घातला, महत्वाच्या गोष्टींवरती प्रकाश टाकला आणि या विभागाचं जे भवितव्य होतं त्यावेळेला घडवलं. आज जे पेणच्या समोर जी आव्हानं आहेत, जागतिकरणामुळे, शहरीकरणामुळे ती आव्हानं फार मोठी आणि फार प्रचंड होणार आहेत. अशी पार्श्वभूमी असताना आज जेव्हा ह्या सगळ्या आव्हानांकडे, समस्यांकडे मी जेव्हा पाहतो तेव्हा अनेक वेळेला माझ्या मनात हाच विचार येतो की ह्या आव्हानांना ए टी पाटील साहेब जर आज असते तर त्यांनी कशा पद्धतीने पाहिलं असतं आणि कशा पद्धतीने त्यांनी या विषयांवरती काम केलं असतं. त्या पद्धतीचाच अवलंब करून बहुतांश वेळा मी बरेचसे निर्णय किंवा बरेचशा संकल्पना समाजासमोर मांडत आलेलो आहे, आपल्या सगळ्यांच्या समोर मांडत आलेलो आहे. तर हे प्रेरणास्थान माझ्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. त्यांचा हा जो वारसा आहे, जो आपल्या सगळ्यांना लाभलेला आहे, तो वारसाच पुढे घेऊन जायचा आहे. मगाशी भाई जयंत पाटील यांनी देखील भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला की ह्याच्यातूनच आपल्याला शिकवण घ्यायची आणि पुढे काम करायचं आहे. आज ही जी जागतिकरणामुळे, शहरीकरणामुळे जे आव्हान आलेले आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे. M M R D A सारखा प्रकल्प, मगाशी सूर्यकांत पाटील साहेबांनी उल्लेख केला की सुरुवातीला एकशे चोवीस गावं आणि आता चारशेहून अधिक गावं या प्रकल्पामध्ये घेण्यात आलेली आहेत. आणि त्याच प्रकारे गेनचा प्रकल्प आहे, त्याच प्रकारे आर पी सी एस ची समस्या आहे, एम I D C प्रकल्पाचे देखील इथे कार्यकर्ते उपस्थित आहेत. असे अनेक प्रकल्प जे पेणमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. पेणसाठी ही विकासाच्या पहिल्या टप्प्यातली लढाई सुरू झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मगाशी मला वाटतं भाईंनी भाईंच्या शैलीमध्ये सांगितलं की इथे जर शेतकरी जगला पाहिजे, टिकला पाहिजे असं जर आपल्या सगळ्यांना वाटत असेल तर शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून धोरणं राबवण्यात आली पाहिजे. अशा प्रकारची धोरणं येत्या काळामध्ये बनवली गेली पाहिजे आणि त्या प्रकारचा विचार इथे समाजामध्ये आपण सगळ्यांनी मांडला पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचं आहे. आज ए टी पाटील साहेबांनी त्यांच्या काळामध्ये ज्या गोष्टी करून दाखवल्या त्याच प्रकारच्या गोष्टी आजच्या आव्हानांना तोंड देताना आपल्या सर्वांना करणं अपेक्षित आहे आणि त्याच प्रकारचा विचार येत्या काळामध्ये आपल्याला मांडणं अपेक्षित आहे. विशेष मी इतर काही गोष्टी मांडणार नाही. सभेला उशीर झाल्यानंतर मी आजच्या सभेचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ पाटील यांना विनंती करेन की त्यांनी देखील आपलं मनोगत थोडक्यात मांडावं. धन्यवाद.